Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
पुण्यात आज रंगणार बास्केटबॉलच्या प्रो लीगचा थरार. सर्व सामने जिंकत सातारा संघाची फायनलमध्ये धडक. सुमारे वीस वर्षांनी जागवली जातीय सातारी परंपरा. दिनांक सहा जुलैपासून पुण्याच्या खराडी येथील राजाराम बापू पठारे स्टेडियमवर सुरू असलेल्या एबीसी प्रो बास्केटबॉल लीगच्या चौथ्या पर्वात सातारा चॅम्प्स हा संघ फायनलमध्ये दाखल झाला असून आज पीसीएमसी स्टॅलियन्स या संघासोबत लढत होणार आहे. प्रथमच या प्रीमियर लीगच्या स्पर्धेत सहभागी होत असलेल्या सातारा चॅम्पियन्स या सतरा वर्षाखालील मुलांच्या संघानं अपराजित राहत थेट फायनलमध्ये धडक मारलेली आहे. या स्पर्धेत महाराष्ट्रातून जवळपास एकोणीस संघ सहभागी झालेत. या एबीसी बास्केटबॉल प्रीमियर लीगच्या चौथ्या पर्वाच्या विजयासाठी सातारा चॅम्पियन्स हा संघ जिंकण्याच्या निर्धारानं उतरणार असून या बास्केटबॉलच्या लढतीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलंय. साताऱ्याच्या आंतरराष्ट्रीय बास्केटबॉल खेळाडू अनिष्का अर्निका गुजर या सातारच्या खेळाडूंची परंपरा व आठवण या निमित्तानं तब्बल वीस वर्षांनी पुन्हा जागवली जाणार आहे. या स्पर्धेमुळे शालेय आणि तरुण खेळाडूंच्या प्रतिभेला प्रोत्साहन मिळालं असून खेलो इंडिया मोहिमेला दमदार पाठबळ मिळालंय. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.